बाबाला उठवायचे प्रयत्न केले पण बाबा बाबा उठत नव्हता. म्हणजे हातात बंदूक होती आणि शूटिंग करत होते वगैरे. त्यांना पहिले गोळी मारली, तिथेच त्यांनाही गोळी मारली माझ्यासमोर.
बाद में करता हूँ.
तिथे आम्ही मिनी स्वित्झर्लंडला होतो.
हाँ, मराठी में कर.
सगळं चांगलं चालत होतं तिथे व्यवस्थित.
हाँ, बस और वायर किस पर?
मग आम्ही निघतच होतो तर तेव्हा शूटिंग अचानक चालू झालेली.
अरे वायर. अच्छा.
सगळेच क्लूलेस होते की काय चालू होतं वगैरे. मग नंतर मी बघितलं की मी दोन जणांना बघितलं, हातात बंदूक होती आणि शूटिंग करत होते वगैरे. मग नंतर विचारलं की कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे म्हणून. मग संजय काकांना पहिले असं त्यांनी हात वरती केला तर त्यांना पहिले गोळी मारली. नंतर हेमंत काकांना मारली. ते विचारायला गेलेले की काय झालं आहे नक्की, तर क्या हुआ है, कुछ हुआ है क्या, हम कुछ नहीं कर रहे, असं हे बोलताच त्यांनाही गोळी मारली. मग माझे बाबाही तिथे गेले. माझे बाबाही बोलले की गोळी नका मारू म्हणून, आम्ही काही नाही करत. तर तिथेच त्यांनाही गोळी मारली माझ्यासमोर. मी काहीच नाही करू शकले आणि तिथे आडवी होती मी तिथे घाबरून. जवळपास पंधरा वीस मिनटं आम्ही तसेच भीतीत होतो घाबरत. मग नंतर ते गेल्यावर आम्ही सगळे पळालो. बाबाला उठवायचे प्रयत्न केले पण बाबा बाबा उठत नव्हता. म्हणजे बाबाला होत नव्हतं उठायला. मग तिथे बोलले की उनको छोड़ो, जिसको गोली लगी उनको छोड़ो, वहाँ आर्मी आएगी उनको लेने, पहले आप उधर से भाग जाओ, अपनी जान बचा लो करके. तो हम सब हम छः जन उधर से भाग रहे थे. असं पाहिजे कारण हे खूप अनएक्सपेक्टेड होतं. आम्ही नुसतं असं फिरायलाच गेलेलो, पहिलाच दिवस होता आमचा फिरण्याचा. हे बिलकुल पण एक्सपेक्ट नव्हतं केलं आम्ही असं काही होईल. आम्हाला वाटलेलं की काश्मीर सेफ आहे. याच्या आधीही माझे आई बाबा जाऊन आले जम्मू काश्मीरला, मी लहान असताना जाऊन आले आणि मी सेकंड टाईम जात होती जम्मू काश्मीरला. तर बिलकुलच आयडिया नव्हती की अशी असं काही होईल. बस गव्हर्मेंट आम्हाला जस्टिस देईल एवढीच अपेक्षा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.